महापुरुषांना अभिवादन करून लोकसभा निवडणूक प्रचारास शुभारंभ. लातूर लोकसभेचे अपक्ष उमेदवार रघुनाथ बनसोडे प्रेशर कुकर चिन्ह घेऊन शाहू महाराजांना वंदन करून प्रचारास केली सुरुवात. Marathi News. लातूर जिल्ह्याचे लोकसभेचे अपक्ष उमेदवार रघुनाथ वाघोजी बनसोडे यांचे चिन्ह प्रेशर कुकर असून ते लातूर मतदारसंघातील दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये लातूर जिल्ह्यातील जनतेने उमेदवाराच्या निष्ठेवर आणि कामावर विश्वास ठेवून दुसऱ्यांदा लोकसभेची उमेदवारी लढण्याची ताकद दिली आहे. ती म्हणजे नोटही देऊन वोटही देणार आहेत. जनतेच्या पैशातून डिपॉझिट भरत त्यांना दुसऱ्यांदा उमेदवारी दाखल करण्याची प्रेशर कुकर हे चिन्ह प्रशासनाने जाहीर केले आहे. लातूर लोकसभा निवडणुकांची धामधूम चालू असताना आज बुधवार दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी छत्रपती शाहू महाराज यांना पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करीत प्रचारास शुभारंभ केला आहे. या शुभारंभ प्रसंगी बोलताना छत्रपती शाहू महाराजांना अभिवादन करण्याचे एकमेव कारण म्हणजे प्रथम त्यांनी जाती तोडो नाती जोडो हा संकल्प घेऊन त्यांनी राज्य केलं. दलित, उपेक्षित, ओबीसी यांना पहिल्या प्रथम आरक्षण लागू करण्याचे काम आदरणीय छत्रपती शाहू महाराज यांनी केले. आज तुम्ही बघत आहात, मराठा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून मनोज जरांगे पाटील हे जीवाचे रान करून आंदोलन करीत असून त्यांना सत्तेत असलेले सरकार कसे डावलण्याचे काम करीत आहे. छत्रपती शाहू महाराजांची जी दूरदृष्टी होती, राज्यात जे खरोखरच पीडित गोरगरीब आहेत अशांना न्याय देण्याचं काम आणि आरक्षण लागू करण्याचे कार्य छत्रपती शाहू महाराज यांनी केले, म्हणून मी या ठिकाणाहून प्रचाराची सुरुवात केली आहे असे सांगितले. या निमित्ताने लातूर शहरातील शाहू चौक येथील छत्रपती शाहू महाराज, अण्णाभाऊ साठे, महात्मा गांधी, महात्मा ज्योतिबा फुले, विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज आदी महापुरुषांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्याचबरोबर विविध स्थळी भेट देताना आलेल्या मान्यवर पुरुष, महिला, जनतेचे आशीर्वाद घेतले. या प्रसंगी लोकसभेचे अपक्ष उमेदवार रघुनाथ वाघोजी बनसोडे, पवन रघुनाथ बनसोडे, पत्रकार महादेव डोंबे, पत्रकार शिरीष शेरखाने, पत्रकार नितीन चालक, पत्रकार खंडेराव देडे, समाजभूषण पुरस्कारित नागनाथ कांबळे आदींसह परिसरातील महिला व पुरुष, हजारो नागरिक, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
मी प्रचाराला सुरुवात केलेली आहे. आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज यांना अभिवादन करून मी या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. छत्रपती शाहू महाराजांना प्रथमतः मी अभिवादन करण्याचं एकमेव कारण की पहिल्या प्रथम त्यांनी जाती तोडो नाती जोडो अशा पद्धतीचा संकल्प घेऊन त्यांनी राज्य केलं आणि जे उपेक्षित आहे, दलित, उपेक्षित, ओबीसी यांना पहिल्या प्रथम आरक्षण लागू करण्याचं काम आदरणीय छत्रपती शाहू महाराज यांनी केलेलं आहे. आज तुम्ही बघितलं असाल त्या महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे आरक्षण म्हणजे लागू करण्यात यावं जीवाचं रान करून या ठिकाणी आंदोलन करत असताना या ठिकाणी जे काही सरकार आहे कशा पद्धतीनं त्यांना डावलण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु राजा शाहू महाराजांची जे दूरदृष्टी होती त्यांनी अतिशय कुणाचीही अपेक्षा न करता जे काय वास्तव राज्यामध्ये चालतंय, जे गोरगरीब आहेत, खरोखरच पीडित आहेत, अशांना न्याय देण्यासाठी आरक्षण लागू करण्याचं काम शाहू महाराजांनी केलं. आणि म्हणून मी इथून सुरुवात याचं करण्याचं एकमेव कारण त्या ठिकाणी मी या ठिकाणी निषेध करतो. पत्रकाराकडून मी हा उमेदवार आहे. पत्रकाराची एक पत्रकार परिषद झाली, बैठक झाली. आमचे जिल्हाध्यक्ष नरसिंहजी गोने असतील, उदगीरचे आमचे सोनी साहेब असतील, सर्व जिल्ह्यातील येडे सर असतील, सर्व पत्रकार आमचे नितीनजी डोंबे साहेब, हे सर्व पत्रकार आम्हाला ह्या ठिकाणी पत्रकारांनीच उमेदवार म्हणून या ठिकाणी उभा केलेला आहे. आणि जे काय ह्या लातूर मतदारसंघ लोकसभा मतदारसंघामध्ये जे काम आहे, अनेक वर्षापासूनचा लातूरचा पाण्याचा प्रश्न हा फार महत्त्वाचा आहे. अनेक म्हणजे लोकप्रतिनिधींकडे दुर्लक्ष केलेलं आहे, तोही प्रश्न कसा सुटेल या संदर्भात मी पुढाकार घेणार. उदगीरला फक्त दीडशे एकर मध्येच एम I D C आहे, पण त्या ठिकाणी पाचशे एकरमध्ये कशी एम I D C ह्याही संदर्भामध्ये माझी भूमिका. लोहा आणि कंधारला एम I D C नाही, त्या ठिकाणी एम I D C कशा पद्धतीनं लवकर होईल ह्याही संदर्भामध्ये आम्ही लक्ष एम I D सीचा मुद्दा मी उपस्थित याच्यासाठी केला की या मतदारसंघामध्ये जे काही तरुण आहेत त्यांच्या हाताला काम नाही, ह्या जिल्ह्यातून स्थलांतर मुंबई पुणे इकडे जाऊन व्यवसाय करतात, मजुरीचं काम करतात, परंतु ह्या जिल्ह्यामध्ये त्यांना काम मिळत नाही. अशा पद्धतीने उद्योग कसे उभारतील ह्याही संदर्भामध्ये मी पुढाकार घेणार आहे. अनेक विविध प्रश्न आहेत त्या संदर्भामध्ये मी पुढाकार घेणार आहे. पत्रकार बांधव सर्वांनी याच्यामध्ये मला संपूर्ण सहकार्य केलेलं आहे. आणि तळागाळातले आमचे जे काही मतदार आहेत, जे गोरगरीब आमच्या माता भगिनी आहेत, हे सर्व मतदार स्वतःहून प्रचार करणार आहेत. माझ्याकडे पाच पैसे बी नाही, परंतु स्वतः लोक मला पैसे देऊन या ठिकाणी उमेदवार म्हणजे प्रचार करणार आहेत. माझी जरी निशाणी प्रेशर कुकर असली, ही सर्वांची निशाणी आहे, तळागाळीतील नागरिकाची निशाणी आहे. आपण सर्वांनी यात सहकार्य करावं. लातूर जिल्ह्यातील सर्व मतदार बांधवांनी आपण सर्व एक गरीब पत्र पत्रकार रघुनाथ बनसोडे आमचं प्रेशर कुकर आहे निशाणी, आपण त्या ठिकाणी बटन दाबून सहकार्य करावं एवढीच अपेक्षा करतो. इथंच थांबतो.
राजा छत्रपती शाहू महाराजांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा
विजय असो, विजय असो, विजय असो.